हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपण बनवतोय दोडक्याची भाजी. दोडके असे कापून घेतलेत आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपण साहित्य बघूयात. ही भिजवलेली मुगाची डाळ आहे, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि ह्या बारीक चिरलेला टोमॅटो. चला तर मग आपण कृती करूयात. आधी आपण लसूण घेऊयात आणि जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेऊयात. कढईत प्रथम आपण तेल टाकूयात. 2 चम्मच तेल टाकू. तेल गरम होतं. तेल गरम झालं आता. आता आपण मोहरी टाकूयात त्याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली. आता आपण कढीपत्ता टाकूयात त्याच्यामध्ये. कढीपत्ता झाला, आता मिरची टाकून घेऊ. मिरची टाकली. आता आपण जे वाटलेलं होतं लसूण आणि कोथिंबीर ते आपण टाकूयात. आता मस्त हलवून घेऊयात. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यात थोडंसं मीठ टाकू, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. आता जे आपण दोडके कापून ठेवले होते पाण्यात, तर ते आपण टाकून घेऊयात. आता दोडके मस्त परतून घेऊयात तेलामध्ये.
आता त्याच्यात मसाले टाकूयात. थोडी हळद टाकू, थोडा कांदा मसाला, गरम मसाला आणि थोडासा काळा मसाला, धने पावडर टाकूयात. मस्त ह्याला एकजीव करून घेऊयात. आता आपण जी भिजवलेली डाळ होती ती टाकून देऊयात. भिजवलेली मुगाची डाळ आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. झाकण काढून बघूयात आपण. आपली भाजी झाली आहे मस्तपैकी चमचमीत अशी दोडक्याची भाजी आपली बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.